थिएटरमध्ये आहोत आपण. आईचं ऑपरेशन चालू आहे. आई अजून पालथी झोपलेली आहे. आई एकदम खुश आहे आणि काही तकलीफ नाही. तिला विचारा तुम्ही कसं वाटतंय, काय वाटतंय. आईशी बोला.
हॅलो. हा, बोला ना. नाही नाही, काय नाही. चालू आहे. व्यवस्थित आहे काय. हा, व्यवस्थित आहे, व्यवस्थित. काय नाही, काय नाही. तुम्ही जेवले का?
अरे वा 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 वा, जेवणाचं काम चालू आहे. वा वा वा.
जेवून घ्या, जेवून. अंजली, अंजली, तू जेवून घे.
ते आता असं होते.
हा, जेवून घ्या, जेवून घ्या.
कसं वाटतंय तुम्हाला आता?
छान वाटते, छान. काहीच नाही होत, काहीच नाही.
तिला नाही त्रास होत कधी.
नाही नाही, अजिबात नाही, काहीच कळत नाही. तुला मी मगाशी सांगितलं ना, काहीच होत नाही. तसंच आहे.
मुलांपेक्षा सुनेवरती जीव जास्त दिसतोय.
हा, ते पण जीव लावतात मला.
मयूर सर, ऑपरेशन चालू आहे. आता ऑपरेशन कुठल्या स्टेपला आहे, काय आहे, गुप्ते सर माहिती देतील, बोलतील तुमच्याशी. सरांशी पण बोलून घ्या.
हा, नमस्कार नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार. ऑपरेशन चालू आहे. नमस्कार नमस्कार. ऑपरेशन चालू आहे, थोड्या वेळाने संपत येईल ऑपरेशन. जे महत्वाचे सगळे टप्पे होते सगळे व्यवस्थित झालेले आहेत. गादी सरकली होती ते सगळ्यात पहिले नीट केली, दोन्ही पायाची शिर मोकळी केली, मणकाच्या पुढे मागे सरकला होता ते बऱ्यापैकी चांगल्यापैकी जागेवर बसवलेलं आहे आणि जे करायचे होते सगळं व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. ऑपरेशनमध्ये काही धक्का बसला नाहीये, काय ऑपरेशनमध्ये काही ब्लिडिंग झाली नाही. ओके ओके साहेब, ओके. कारण काय?